श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर सतरा. सर्वशर्वशिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. सर्व, जो सर्व आहे तो विष्णू, ज्यामुळे कारणापासून सर्व जड चेतनाची उत्पत्ती झाली आहे, ते मूळ कारणच सर्व ठिकाणी व्याप्त आहे व तोच परमात्मा आहे. तो सर्वांचे उगमस्थान आहे व शेवटही तोच आहे. अस्तित्वात असलेल्या अगर नसलेल्या सर्वांचा आदी अंत तोच आहे. तसेच सर्व काही तोच सर्वांचा ज्ञाता असल्यामुळे त्यालाच सर्व असे म्हटले जाते. सर्व लाटा सागरापासून उत्पन्न होत असतात, म्हणूनच सर्व लाटांमध्ये तत्वतः सागरच असतो. शर्व, जो मंगलमय आहे तो श्री विष्णू, म्हणजेच जे त्याचे नाम श्रवण करतात, त्याचेच दर्शन करतात व त्याचे ध्यान करतात, त्यांना सर्व मंगलाची प्राप्ती त्याच्यामुळेच होते. शिव, जो सदैव अत्यंत शुद्ध आहे तो रजतमो गुणामुळे निर्माण होणारे अपूर्णतेचे अशुभत्व ज्याला कधीच स्पर्श करीत नाही, तो श्री विष्णू शिव आहे. सत्याचे अज्ञान म्हणजेच तमोगुण व सत्याचे अयथार्थ ज्ञान म्हणजे रजोगुण. परमसत्यामध्ये या दोन्हींचा पूर्ण अभाव आहे. ते ब्रह्म आहे, तेच शिव आहे. अशा प्रकारे उपनिषदांनी ज्या एका अद्वितीय ब्रह्माचे वर्णन केले आहे तो म्हणजेच श्री विष्णू. स्थाणू. साधारणतः स्थाणू हा शब्द देशाची सीमा दाखविणाऱ्या कायम केलेल्या व न हलविता येणाऱ्या स्तंभाकरता वापरला जातो. तो स्तंभ पक्का रोविलेला कायम त्याच स्थितीत असतो. जे सत्य अशा तऱ्हेने स्थिर व गतिरहित आहे, स्तब्ध आहे व आपल्याच शुद्धतेमध्ये नित्य प्रतिष्ठित आहे, त्यालाच स्थाणू ही संज्ञा दिली आहे. तो नित्य, सर्वव्यापक, स्थिर, अचल व सनातन आहे. भूतादी.
पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ह्या पंचमहाभूतांचे आदिकरण तो म्हणजे श्री विष्णू. अव्यय निधी. निधी म्हणजे ज्यामध्ये अमूल्य वस्तू अत्यंत गुप्तपणे ठेविल्या जातात व सांभाळल्या जातात तो खजिना. ज्याच्या आधाराने अगर आवरणामध्ये सर्व विश्वरूपी धन साठविले तो. प्रलयकाळामध्ये सर्व वस्तुजात ज्याच्यामध्ये लीन पावते व पुढील सृजनापर्यंत सुप्त स्थितीत राहते तो. स्वतः स्थिर असा निधी म्हणजेच श्री विष्णू. त्याच्यामध्ये कुठलाही बदल, विकार संभवत नाही, म्हणून त्या निधीला अव्यय हे विशेषण आहे. संभव. आपल्या स्वतःच्या इच्छेने जो जगताच्या हिताकरता अवतार घेतो त्याला संभव असे म्हटले आहे. खरे म्हणजे सर्व उत्पन्न झालेल्या वस्तुजाताचे तो स्वतःच उत्पत्तिस्थान आहे, ज्याचेपासून सर्व जड चेतन सृष्टी उत्पन्न झाली. तसेच धर्मरक्षणाकरता पुन्हा पुन्हा जन्म घेणारा भगवान श्री विष्णू. भावन. भावन म्हणजे देणे. आपल्या भक्तांना जो सर्व फल देतो तो श्री विष्णू भावन आहे. मनुष्याच्या कर्माप्रमाणे त्यांना सुख अगर दुःखही देणारा तोच आहे. मानवतेच्या दृष्टीने तोच मनुष्यमात्रांमधील दुष्ट प्रवृत्तीचा नाश करून सुख प्रदान करणारा आहे. भर्ता. जो सर्व जगताचे भरण म्हणजे देखरेख करतो तो भर्ता. जगताचे रक्षण करून त्याचे हिताकरता व आनंदाकरता भरण पोषण करणे हे त्यात अंतर्भूत आहे. सर्वकाल सर्व प्राणीमात्रांचे जो भरण करतो तो श्री विष्णू सर्वश्रेष्ठ भर्ता होय. प्रभव. पंचमहाभूतांचे जो प्रत्यक्ष उत्पत्तिस्थान आहे, तसेच दिशा व काल ह्यांच्या संकल्पनांचेही तोच उगमस्थान आहे. प्रभू. सर्वसमर्थ परमात्मा, जो समर्थपणे व स्वतंत्रतेने कार्य करणे म्हणजे कर्तुम अगर न करणे म्हणजे अकर्तुम किंवा पूर्वी केलेल्यापेक्षा पूर्णतः वेगळ्या प्रकाराने करणे हे ठरवू शकतो तो अन्यथा कर्तुम म्हणजे श्री विष्णू होय. ईश्वर. कोणतेही कार्य इतर कुठल्याही जड चेतनाच्या साहाय्यावाचून करण्याचे ज्याच्यामध्ये सामर्थ्य आहे तो ईश्वर म्हणजे श्री विष्णू. रामकृष्ण हरी.